प्राध्यापक सोनाली महाजन यांना पोलीस मित्र असोसिएशनच्या शैक्षणिक क्षेत्रातील आदर्श महिला पुरस्कार दोन हजार चोवीस जाहीर. जागतिक महिला दिनानिमित्त पोलीस मित्र असोसिएशनच्या वतीने गेली दोन वर्ष झाली समाजातील विविध क्षेत्रातील स्वतःच्या कुटुंबातील जबाबदारी पार पाडत शासकीय, निमशासकीय, सामाजिक, राजकीय, आर्थिक, शैक्षणिक, कला, क्रीडा व सांस्कृतिक, कृषी व इतर क्षेत्रात उत्तुंग झेप घेत असलेल्या महिलांचा आदर्श महिला पुरस्कार देऊन सन्मान करण्यात येतो. यावर्षी इचलकरंजी येथे सतरा मार्च रोजी या कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले. आदर्श महिला पुरस्कार दोन हजार चोवीससाठी भुदरगड तालुक्यातील धारवाड येथील राज्यस्तरीय गुणगौरव पुरस्कार प्राध्यापक सोनाली परशुराम महाजन यांना शैक्षणिक क्षेत्रातील सेवेतील भरीव कामगिरीबद्दल आदर्श महिला पुरस्कार जाहीर झाल्याचे पत्र पोलीस मित्र असोसिएशन महिला राज्य अध्यक्ष डॉक्टर रजनीताई शिंदे यांनी दिले. Police of India न्यूजशी बोलताना सांगितले. प्राध्यापक सोनाली महाजन यांनी सांगितले की पोलीस मित्र असोसिएशनची कर्तृत्ववान महिलांच्या पाठीवर शाबासकीची थाप देत पुढे कार्यरत राहण्यासाठी प्रेरणा देण्याची संकल्पना खूपच सुंदर आहे आणि या माध्यमातून माझी पुरस्कारासाठी निवड केली याबद्दल पोलीस मित्र असोसिएशनचे आभारी असल्याचे सांगितले. Police of India news मीडियासाठी संपादक डॉक्टर युवराज मोरे.
नमस्कार, मी सोनाली परशुराम महाजन, राहणार धारवाड, तालुका भुदरगड, जिल्हा कोल्हापूर. माझं शिक्षण M A, M Ed, NET qualified आहे. मी सध्या उदाजीराव ज्युनियर कॉलेजवर प्राध्यापक म्हणून कार्य करते. जेव्हा माझं लग्न झालं तेव्हा माझं शिक्षण फक्त बारावी होतं. लग्नानंतर मी माझं शिक्षण चालू केलं. यासाठी मला माझे सासरे आणि माझे पती यांचे खूप मोलाचे सहकार्य लाभले. त्यांच्यामुळं मला आज समाजामध्ये उंची व्यक्तिमत्व म्हणून मानाचे स्थान मिळालेलं आहे आणि उच्च विद्याभूषित व्यक्तिमत्व म्हणून माझ्याकडे समाजामध्ये पाहिलं जातं. मी मा पोलीस मित्र असोसिएशन महाराष्ट्र राज्य यांचे खूप खूप आभार मानते की त्यांनी माझ्या शैक्षणिक आणि सामाजिक कार्याची दखल घेऊन महिला जागतिक महिला दिनानिमित्त दिला जाणाऱ्या पुरस्कारासाठी मला पात्र समजले. याबद्दल मी संस्थापक युवराज मोरे सर व रजनीताई शिंदे यांची खूप खूप आभारी आहे. माझ्या कार्याची ओळख म्हणजे दोन हजार अकरा ते चौदा या साली मी घरगुती शिकवणी क्लास आणि विद्यार्थ्यांना वक्तृत्व कलेचे मार्गदर्शन केले. तसेच दोन हजार चौदा ते सोळा या साली मुलींना गावामध्येच मी शिवण क्लासाचे क्लासेस घेतले. त्यामध्ये आज जवळजवळ पन्नास मुली स्वतःच्या पायावर उभ्या आहेत. याबद्दल मला आजरा भुदरगड उपविभागीय कार्यालयामार्फत दिला जाणारा दोन हजार सोळाचा महिला सक्षमीकरणाचा पुरस्कार प्राप्त आहे. त्याचबरोबर कोरोना काळामध्ये मी ऑनलाईन डिजिटल क्लासची निर्मिती केली. युट्यूबच्या माध्यमातून मी विद्यार्थ्यांना स्पर्धा परीक्षेचे क्लासेस घेतले. यामध्ये scholarship, N M M S, M P S C मार्फत जे काही स्पर्धा परीक्षा असतात त्यांचे मी मार्गदर्शन केले. तसेच मला स्वराज कल्याण सेवाभावी संस्था शेणगाव यांच्यामार्फत माझ्या या व्हिडिओची निर्मिती आवडल्यानंतर त्यांनी मला ऑनलाईन अंगणवाडी प्रशिक्षण केंद्राची व्हिडिओ बनवून देण्यासाठी मला ऑफर दिली आणि मी त्यांना या कोरोना काळामध्ये ऑनलाईन अंगणवाडी प्रशिक्षणाची व्हिडिओ बनवून दिली. आज जवळजवळ महाराष्ट्रामध्ये तीस हजार सबस्क्रायबर आहेत या व्हिडिओसाठी आणि आज माझ्या माता भगिनी या व्हिडिओच्या माध्यमातून ते ऑनलाईन अंगणवाडी प्रशिक्षणाचे ऑनलाईन प्रशिक्षण घेत आहेत, याचा मला खूप खूप अभिमान वाटतो. आणि या माझ्या कार्याची दखल घेतल्याबद्दल परत एकदा मी पोलीस मित्र असोसिएशनची खूप खूप आभारी मानते आणि या कर्तृत्ववान महिलांच्या पाठीशी असे सदैव हात राहो आणि त्यांच्या कार्याला माझ्या या खूप खूप शुभेच्छा. धन्यवाद.